नाशिकचे हेमंत यांचे आगमन झालेलं आहे खासदार हेमंतजी गोडसे यांचं आगमन झालेलं आहे सती

झाला ना, ना।, ना तोच घेतो सर काय सांगाल मुख्यमंत्री महोदयांना भेटण्यासाठी आपण आहात काय आपली मागणी आहे या ठिकाणी लग्न समारंभ आहे आपल्या आमदार गावित यांच्या मुलाचं लग्न आहे त्यांनी आमंत्रित केल्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलो आहोत ही काही जागा चर्चा करण्याची या ठिकाणी नाहीये आपण यामध्ये लग्न समारंभासाठी सहभागी होण्यासाठी आलो हे नाशिकच्या जागा जवळपास भुजबळ कन्फर्म झालेली आहे देखील तुम्ही अगोदर सांगितलं की मी तरी पण प्रयत्न केला होता मला असं वाटतं की या जागेबद्दल पुन्हा चर्चा होईल मला असं वाटतं का ह्या जागेचा अद्याप अंतिम घोषणा त्या ठिकाणी झालेली नाही आणि ती लवकरच त्या ठिकाणी होईल असं मला वाटतं महायुक्तीकडनं जवळपास हा विषय मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत झालेला आहे तरी देखील तुम्ही मुख्यमंत्री साहेबांनी त्या विषयावर बोलणार आहे तुम्हाला पॉझिटिव्ह असं वाटतं की या आपण दोन दिवस अगोदर दोन दिवस अगोदरच या संदर्भामध्ये आपण आम्ही सर्वच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्यांना भेटलेलो आहोत आणि म्हणून मला वाटतं का साहेब योग्य सा तो निर्णय घेतील अजून अधिकृत झालेली नाही तुमच्या बाबतीत पण असं होऊ शकतं की जागा त्यांना दिल्या मला असं वाटतं का मुख्यमंत्री मोदय योग्य तो निर्णय घेतील आणि निश्चित सकारात्मक निर्णय घेतील असं नाही झाला तर तुम्ही तुम्ही काय काय असं प्रयत्न नाही प्रयत्न आमचा तसा काही विषय आहेच नाही तसा काही विषय आहेच नाही बघणार छगन उमेदवारी जर त्यांची निश्चित झाली आणि तुम्हाला जर का त्यांची त्यांचं काम तुम्हाला करायला लावलं मुख्यमंत्र्यांनी तयारी असेल का आता मुद्दा असा आहे का मला मिळाली तर त्यांना काम करायचंय त्यांना मिळाली तर मला काम कदाचित करावं लागेल

तो पिढ्या सुटलेला नाही आणि आपली मागणी कायम आहे सगळे भुजबळ त्याच्यावर दावा ठेवला जागा शिवसेनेसाठी सोडून देणार आहोत आता मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत तर त्यांची भेट घेणार काय संदर्भात तुम्ही मागणी करा नाही या संदर्भामध्ये जी काही मागणी करायची आम्ही अगोदर वर्षावरती जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा केली सोडवा अशी आग्रही मागणी शिवसैनिकांची आणि ती मुख्यमंत्र्यांनी देखील सर्वच नेत्यांसोबत नाशिक ही जागा शिवसेनेसाठी मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत नाही या संदर्भामध्ये मी काय मागणी करायची आम्ही या अगोदर वर्षावरती जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा केली